Sangle Dhule blue costume.
विजेते पहलवान. Free style आहे, दोन्ही फ्री स्टाईल आहेत काय? हा पंचावन्न केला. हा यस यस. नाही नाही एक मिनिट ऐका ना, हे बघा ते मी लावलेलं आहे ते, हे बघा हे फ्री स्टाईल आहे. मग याच्यात पण हा ग्रीको आहे का इकडे बघा पंचावन्नचा. हॅलो हा एक एकावन्न एक पंचावन्न केला, अगोदर दोन्ही एकावन्न.
ब्याण्णव नंतर एकशे दहा kilo Prithviraj Magdum red costume,
पहलवान शिवाजी शिरोळे प्रथम क्रमांक कोल्हापूर शहर. चला लवकर, पंचेचाळीस किलो वजन गट.
Amit Jadhav Raigad blue blue costume तयार राहायचंय.
चला तृतीय क्रमांक सार्थक दिघे पुणे शहर. तृतीय क्रमांक सार्थक दिघे पुणे शहर पंचेचाळीस किलो फ्रीस्टाईल गटातील सार्थक करे. श्रावण गायकवाड नाशिक, प्रणव हिमने, शिवाजी शिरोळे. तृतीय क्रमांक सार्थक दिघे पुणे शहर. चला लवकर यापुढे. यासाठी मी सुभाष अण्णा वाणी यांना विनंती करतोय, कृपया आपण सार्थक दिघे यांना मेडल परिधान करून सुभाष अण्णा वाणी यांच्या हस्ते या ठिकाणी सार्थक दिघे यांनी सतरा वर्षाखालील महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. जरा टाळ्या पाहिजे, टाळ्या सार्थकसाठी. यानंतर श्रावण गायकवाड तृतीय क्रमांक नाशिक, कडवा पचलोरे यांना मी विनंती करतोय, कृपया आपण दोघं या ना. नाही यायचं नाव टाकेल नाही नाही एक द्या ना, नाव आहे ना त्यांचे. कडवा पचलोरे, चला कडवा पचलोरे यांच्या हस्ते. हा यानंतर द्वितीय क्रमांक प्रणव हिमने धनाजी हरणे यांना विनंती करतोय. आणि पंचेचाळीस किलो फ्रीस्टाईल गटातील प्रथम क्रमांक शिवाजी शिरोळे कोल्हापूर शहर रावसाहेब पाटील आवताडे यांना विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी प्रथम क्रमांक विजेता पहलवानास सुवर्ण पदक प्राप्त सुवर्ण पदक देऊन त्याचा सत्कार करावा.
पदक विजेत्या पहलवानांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज जमादार,
यानंतर अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील पहलवान ज्यांनी या स्पर्धेमध्ये
अथर्व पाटील अंतिम फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन.
क्रमांक पटकावलेले आहेत असे तृतीय क्रमांक सयाजी भोसले, सोलापूर जिल्हा, प्रथमेश विस्पुते धुळे, प्रेम तोकडे नाशिक आणि केतन चौगले. पुकारलेल्या पैलवानांनी स्टेजच्या समोर येऊन उभे राहायचं आहे. अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील पदक विजेते पहलवान सयाजी भोसले, थर्ड सयाजी भोसले,
टीव्ही पसले पैलवान बाजूला सरा. रेड कॉर्नर एक नंबर मॅट.
सयाजी भोसले, प्रथमेश विस्पुते, प्रेम तोकडे आणि केतन चौगले. पुकारलेल्या पैलवानाने लगेच स्टेजच्या समोर येऊन उभं राहायचं आहे.
टीव्ही बसला पैलवान.
झालेल्या कुस्तीमध्ये विवेक पाटील धुळे ब्रान्झ पदकाचे मानकरी.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. यासाठी दत्तूमामा दांडगे, राजू चंदवाडे, राव दांडगे आणि सुनील काकड यांना विनंती करतोय, आपण बक्षीस वितरणासाठी स्टेजकडे यायचं आहे.
सोड वाजव ना. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम.